विलास पाटील साहेब, आमची सत्ता जात असताना, आम्हाला संघर्ष करायची वेळ असताना, आमच्या पक्षाचं चिन्ह जात असताना सुद्धा आम्ही सत्तेकडे न बघता या 50 खोक्यावर लात मारून प्रामाणिकपणे उद्धवजी ठाकरे साहेबांबरोबर राहिलो. आणि उलट राणा पाटील, डॉक्टर पाटील, 40 वर्ष पवार साहेबांनी त्यांना मंत्रीपद दिलं, त्यांना सोडून एका रात्रीत भाजपमध्ये गेले, विकास म्हणून सांगितलं. आता त्याच भाजपमधनं फक्त खासदारकी लढवण्यासाठी त्यांच्या घरच्या कुटुंबाला पाठवले कुठं? राष्ट्रवादी काँग्रेस, ते पण चोरलेल्या. मला वाटतं ही परिस्थिती आहे, त्यामुळे त्यांनी न बोललेलं बरं. नक्कीच.